अ, नमस्कार. जिल्हा परिषद शाळा पूर्णगड मराठी नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी या शाळेमध्ये आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत शैक्षणिक दहीहंडी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे आपण जी दहीहंडी फोडणार आहोत ती दहीहंडी फोडणार आहोत आणि त्या दहीहंडीच्या बरोबर आपल्या आपण त्या हंडीमध्ये काही शैक्षणिक कार्ड्स ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये वाचन कार्ड्स आहेत, मराठी, गणित, इंग्रजी. अ, निपुण भारत अंतर्गत आपण नवविचारांची शैक्षणिक दहीहंडी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या कार्यक्रमाला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका तायशेटे मॅडम, अ, सर्व शिक्षक, विद्यार्थी आपण उपस्थित आहात. आपण ही नवविचारांची अ, नवीन शैक्षणिक अशी विचारधारा लोकांपर्यंत देणार आहोत आणि हाच उद्देश या शैक्षणिक दहीहंडीचा आहे. अ, सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांना दंगामस्ती किंवा गोंधळ अ, गोंधळ कुठलाही करायचा नाहीये. आपण शिस्तबद्ध दहीहंडी फोडणार आहोत आणि ती दहीहंडी फोडल्यानंतर जी वाचन कार्ड पडणार आहेत ते अशाच प्रकारे बसायचं आहे. हा, आणि त्याच्यानंतर ती वाचन कार्ड वाचायचे आहेत. त्याच्या अगोदर आपण एक अ, फेर धरूया, अ, अ, गाणं लावून त्याच्यावर फेर धरूया आणि नंतर दहीहंडी फोडूया. ओके.